जे नास्तिक आहेत त्या लोकांना वाटतं हे काय आता फॅड झालं, हे आई माझी मायेचा सागर म्हणणं म्हणजे फॅड होऊन गेलं. पण वास्तविक पाहता थोडा जर आपण मागे जाऊन बारीक जर विचार केला महाराज, तर ही कथा कीर्तनामध्ये आई वडिलांचं महत्व सांगणं, आई वडिलांना सांभाळा म्हणून उपदेश करणं ही एक लांछनास्पद गोष्ट आहे महाराज, ऐकणाऱ्यासाठी सुद्धा आणि सांगणाऱ्यासाठी सुद्धा. ही वेळच येऊ द्यायला नाही पाहिजे. प्रसंगच नाही आला तर बोलणार कोणाला? आज प्रत्येक ठिकाणी महाराज असे प्रसंग पाहायला मिळतात जीवनामध्ये. महाराज, आई आणि वडील हे पुन्हा न मिळणारं दैवत आहे. बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला पुन्हा मिळतील महाराज. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आईची किंमत आई गेल्याशिवाय कळणार नाही, वडिलाची किंमत वडील गेल्याशिवाय कळणार नाही. एखादी गोष्ट ज्यावेळेस सदोदित आपल्या सोबत असते, आपण त्याच्याकडे गौण नजरेनं पाहतो, गौण नजरेनं. जे सतत सोबत आहे ना त्याच्याकडे कधीही महाराज आपलं दुर्लक्ष असतं, आपण त्याच्याकडे पाहत सुद्धा नाही. जी आई गर्भात असल्यापासून आपलाच विचार करते महाराज, माझ्या लेकराला मी जर काय खाल्लं तर माझ्या लेकराच्या वाढीवर.